नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण पालकाची पळीवाढी म्हणजे पोळीशी खाता येण्यासारखी अशी भाजी करणार आहोत. तर चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे पालकाची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पाण्यामध्ये थोडा वेळ मिठाच्या ठेवून दिलेली होती आणि त्याच्यामुळे त्याचं असा करकर असा आवाज खूप छान येतोय, तो मला ऐकायला खूप छान वाटतोय. ते जेवढं बारीक चिरता येईल ती पानं एवढी मी चिरून घेते. थोडी भाजी मी चिरून ठेवलेली आहे आणि ही बाकीची पण आपली आता चिरून झालेली आहे. सर्व भाजी चिरून झालेली आहे. आता पहिली मी चिरलेली आणि ही भाजी मी दोन्ही एकत्र करते आणि मग नंतर आपण ती फोडणीला टाकूयात. अशी ही जी भाजी चिरलेली आहे तर ती काही आपल्याला परत धुण्याची गरज नाही आहे. इथे आपण रुंद तोंडाचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये तेल तापत टाकलेलं होतं, गोडं तेल, आणि ते आता पूर्ण तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी आपण घातली आहे. त्याच्यानंतर जिरं हवं असलं तर घाला, हिंग घालायचा, पाठोपाठ आपण लसूण घातला. लसूण घातल्यानंतर कांदा घालतोय आपण. लसूण चांगला थोडासा लाल व्हायला द्यायचा. कांदासुद्धा आपल्याला लाल रंगाचाच परतायचा आहे. तो लाल रंगाचा होईपर्यंत जरा आपण ढवळूयात सतत ते कांदा. आणि आधी आपण हळद घालणार नाही आहोत, थोडासा परतून झाल्यानंतर हळद घालतोय. सतत मी ते हलवते. आता आपण हळद घालतोय. नंतर हळद घालून भाजीला रंग छान येतो किंवा कुठच्याही पदार्थाला लगेच नाही हळद घालायची. आणि ते झाल्यानंतर आपण जी भाजी चिरून ठेवलेली होती तर ती घालणार आहोत. आता त्याच्या आधी मी थोडंसं लाल तिखट घालून घेतलं. लाल तिखटाचा फ्लेवर पण छान येतो फोडणीत घातलं की, आणि रंग पण छान येतो. या अशा पसरट भांड्यांची मला खूप आवड आहे. अशी भांडी मी नेहमी वापरत असते, कारण ना ही भांडी जी आहे तर ती रुंद तोंड असल्यामुळे ती परतायला पण व्यवस्थित येतं. आणखीन त्याच्यामध्ये असं पोहे, उपमा हे पदार्थसुद्धा खूप छान होतात, खिचडी, आणि खूप छान परतली जाते. आता हा लाल रंगाचा झालेला आहे कांदा आपला, आणि त्याच्यामुळे मी आता तो पालक चिरलेला घालते. पालक घातल्यानंतर ते नीट छान आपण हलवून घेऊयात सगळीकडनं. खरं म्हणजे पालकाला शिजवण्याची म्हणजे आपण वाफ आणण्याची फारशी गरज नसते, तो असाही कसाही शिजू शकतो. पण तरीसुद्धा मी 1-2 वाफा त्याला आणणार आहे. हे छान आपण आधी परतून घेतोय.
बघा त्या हळदीचा किंवा लाल तिखटाचा वगैरे मिळून सगळा रंग किती छान आलेला आहे त्या भाजीला. रसरशीत भाजी दिसते ती आपली. भाजीवर झाकण ठेवूयात आपण आणि वाफ आणूयात. वाफ आता एक वाफ आलेली आहे. भाजी परत एकदा आपण ढवळून घेतोय आणि आणखीन एक वाफ आणण्यासाठी मी ठेवून देते ती. भाजीला दुसरी वाफ पण आणून झालेली आहे. किंचित आपण हलवतोय ती भाजी आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि साखर. आता साखर कुणी घालतात कुणी नाही, पण आम्ही सगळ्यामध्ये साखर थोडी घालतो, त्याच्यामुळे ना एक प्रकारची अशी छान चव येते त्याला. तर म्हणून मग ज्यांना आवडत असेल त्यांनी घातली तरी सुद्धा चालेल. मीठ घालतोय आपण आणि मीठ नंतर आपण साखर घातली. हे दोन्ही घालून झाल्यानंतर आपण छान आता ते हलवून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे डाळीचं पीठ पाण्यात भिजवलेलं. पण हे जे पाणी आहे तर म्हणजे मी खूप कालवून घेतलं नाही आहे, कारण आमच्याकडे जरा गुठळीचंच आवडतं सगळं पिठलं किंवा अशी भाजीसुद्धा, तर त्याच्यामुळे मी थोडंसं वरनंच पाणी घालून तसंच ते त्याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि ती चव आम्हाला जास्ती आवडते. पण तुम्हाला जर हे आवडत नसलं तर तुम्ही पीठ कालवून घातलं तरीसुद्धा चालेल. हे बघा आता ते मी हलवून घेते. थोडंसं पाणी वाटतंय मला घालावंसं, म्हणजे पूर्ण घातलेलंच नव्हतं मी तसंही, म्हणजे मग वाफ पण त्याला चांगली येईल ना, म्हणून मग पाणी घातलं मी आणि सैलसर करून ठेवलं ते. ही भाजी थोडी अशी सैलसरच असते, कारण ती पोळीशी लावून खाता आली पाहिजे. आता ह्यालासुद्धा आपण वाफ काढून घेऊयात, कारण ते डाळीचं पीठ शिजायला पाहिजे म्हणून. ह्याच्यावर झाकण ठेवते मी आणि वाफ काढते. वाफ आता आलेली आहे, ढवळून बघूयात आपण. हे बघा मस्त झालंय. तशीच अजून एक वाफ काढणार आहे मी, ते तुम्हाला नंतर आता एकदम भाजी झाल्यानंतरच मग दाखवते. दुसऱ्यांदा मी झाकण ठेवलं होतं, तर ते आता झाकण काढून दाखवते. मस्त शिजली आपली भाजी आणि मिळून आली बघा आता.
अशीच आपल्याला भाजी पाहिजे, म्हणजे मग ती छान तोंडी लावणं एक तयार होतं. म्हणजे खूप अशी घट्ट नाही, खूप सैल पातळ नाही, अशी ही म्हणजे ताटात वाढायला पण येते ती भाजी, डावानी घ्यायला बरी पडते. तर अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार आहे. बघा किती छान दिसते ती. आता ही मी बाऊलमध्ये काढून घेते. बाऊलमध्ये आपण भाजी काढून घेतलेली आहे आणि सर्व बाजूनी मी तुम्हाला ती दाखवते कशी झाली आहे ती. त्याला व्यवस्थित असं तेल बघा किती छान सुटलेलं आहे आणि चवीला तर सुंदरच झालेली असणार आहे. तर अशी ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार रहा. अशाच प्रकारचा व्हिडिओ घेऊन येते.